मालेगाव तालुक्याच्या उत्तर सीमेलगत सातपुडा पर्वताची डोंगररांग पसरलेली आहे. काटवन परिसरातील चिंचवे हे याच डोंगररांगेच्या पायथ्याशी वसलेले गाव. पावसाळ्यात या डोंगररांगा हिरव्यागार सौंदर्याने नटतात. गावापासून याच डोंगररांगेच्या गुहेत गोरक्षनाथांचे मंदिर आहे. चहूबाजूंनी डोंगरात दरी व मंदिरावरून कोसळणारा धबधबा निसर्गाचे सौंदर्य प्रकट करतो. श्रावणाच्या चारही सोमवारी गोरक्षनाथांच्या दर्शनासाठी व निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची व पर्यटकांची गर्दी होते. महाशिवरात्री, ऋषीपंचमी, गोरक्षनाथ प्रकट दिनावेळी भाविकांची गर्दी होते. दरवर्षी सुमारे दोन ते अडीच लाख लोक येथे भेट देतात. श्रावण सोमवारी तर दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लागतात. येथील ग्रामस्थांनी श्रमदानातून थेट मंदिरापर्यंत रस्ता तयार केला आहे. चहूबाजूला उंच हिरवेगार डोंगर, खोल दऱ्या, धबधबे पर्यटकांना नेहमी आकर्षित करतात. वर्षभर सत्यनारायण पूजा, नवस पूजा भोजनासह येथे पार पडतात. दही भाताचा गोरक्षसाथ गोरक्षनाथांसाठी नैवेद्य भाविक मोठ्या भक्तिभावाने आणतात. धार्मिक विधी पार पाडण्यासाठी ग्रामस्थांनी येथे शेड निर्मितीही केली आहे. महाशिवरात्री, ऋषीपंचमी, गोरक्षनाथ प्रकट दिन, श्रावण मासात येथे प्रचंड गर्दी होते. दरवर्षी दोन ते अडीच लाख भाविक व पर्यटक येथे भेट देतात. कसमादे परिसरासोबतच धुळे जिल्ह्यातील भाविक पर्यटक देखील येथे भेट देतात. परिसरातील शाळा कॉलेजच्या सहलींचेही आयोजन येथे होते. मंदिर गुहेवरून कोसळणारा धबधबा व इतर लहान धबधबे निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याचे दर्शन घडवतात. विविध प्राणी पक्ष्यांचे येथे अस्तित्व आहे. खोल दरी असल्याने आवाजाचे परावर्तित होणे येथे आनंद देऊन जाते. मंदिरावरील हिरवाईने नटलेल्या डोंगर सपाटीवरून फेरफटका मारणे निसर्ग सौंदर्याचा चमत्कारच घडवून आणतो. पाण्याने साचलेले तळे, नवनवीन वनस्पती, विविध प्राणी पक्ष्यांचे दर्शन येथे घडत असते. श्री क्षेत्र गळाणे येथून जवळच असल्याने तिथे येणारे भाविक पर्यटक देखील गोरक्षनाथ मंदिराला अवश्य भेट देत असतात. काटवन परिसरातील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या गोरक्षनाथ मंदिराच्या विकासासाठी शासकीय मदत मिळावी अशी मागणी होत आहे. ऐतिहासिक व धार्मिक श्री क्षेत्र गळाणे चार किलोमीटर असल्याने अनेक भाविक गोरक्षनाथ मंदिरालाही भेट देतात. क वर्ग पर्यटन स्थळ म्हणून या मंदिराचा विकास करण्याची येथील ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
आमच्या चिंचवे गावाचं एक गोरक्षनाथ हे वैभव आहे आणि गोरक्षनाथ मंदिर एक गुफा गुफेत आहे. गोरक्षनाथ यांनी जवळजवळ आधीपासून, आम्हाला आठवत नाही याच्या आधीपासून आणि आमच्या वाडावडिलांपासून सुद्धा त्याच्या आधीच ते गुफा गुफेत गोरक्षनाथ म्हणून मंदिर आहे ते, आणि ते आत्ता जास्त प्रख्यात होऊन राहिलं. आधी तिथं फक्त गुराखी जायचे, कोणी जायचं नाही किंवा काही नाही, कोणाला माहीत नव्हतं. परंतु तिथलं जे वैभव आहे तर ते आत्ता एवढं वैभव वाढून राहिलं ते की भयंकर. आमच्या चिंचवे गावाचं ते एक मोठं वैभवच आहे ते आता. हो.
आमच्या गावाचं वैभव असं आहे ते गोरक्षनाथ म्हणून पूर्वीपासून आमच्या आजोबाच्या त्यांच्यापासून आम्हाला आठवत नाही, आमच्या आजोबांनासुद्धा आठवत नाही. तर ते अनादिकालापासून हे गोरक्षनाथांचं वैभव आहे. आणि ते कोणी सांगत नव्हतं की एक गुराखी जायचे तिथं स्वयंभू गुफा आहे, स्वयंभू महादेवाचे पिंड आहे, स्वयंभू आहे दगडावर, आपल्या दगडावर कोर कोरलेली आणि आत्ता मूर्ती बसवलेली आहे ती आता प्रख्यात होऊन राहिली. बाजूला सिद्धवाडी म्हणून, सिद्धगाव म्हणून सिद्धवाडी म्हणून गाव आहे पुन्हा, ते सुद्धा उद्ध्वस्त झालं आता. आणि हे नाथ हे संपूर्ण भ्रमण करायचे तिथंच.
श्रावण महिन्यात काय महत्व आहे बरं तिथं?
श्रावण महिन्यात आता असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे की तिथं ज्याने नवस केला ना, कोणताही नवस केला, गायींचे पाय मुडले, मग गुरांचे काही झाले की दया लावली का ते दुरुस्त व्हायचे, असं महत्त्व होतं. त्यामुळे तिथं गोरक्षनाथ म्हणून, गोरखदरा म्हणूनच आम्ही तिथं प्रख्यात होतो. आत्ता गोरक्षनाथ म्हणून प्रख्यात झालं. हे त्यांचं गोरक्षनाथांचं वैभव आहे. आणि कोणी जरी गेलं बाहेरचे येवो कुठलं येवो आणि त्यांनी कुठलाही नवस केला तरी गोरक्षनाथ पावतात.
चिंचवे गावापासून किती किलोमीटर आहे वरती ते?
चिंचवे गावापासून डोंगरात जवळजवळ तीन किलोमीटर आहे गावापासून.
आणि पायी जायला रस्ता आहे का तिथं?
पायी जायला पूर्वी रस्ता नव्हता, आत्ता थोडा थोडा रस्ता झाला. तर गावापासूनच आम्हाला रस्त्याची फार मोठी अडचण आहे.
रस्ता व्हावा असं काही आवाहन कराल का व्हिडिओच्या माध्यमातून?
आम्हाला रस्ता पाहिजे हे आम्ही आवाहन करून राहिलो, परंतु ते अजून होत नाही.